लक्ष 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 लक्ष.
महापालिकेतील लाडपांगे कमिटीच्या भरतीला न्यायालयाचा हिरवा कंदील. 2023 औरंगाबाद खंडपीठाने अनुसूचित जाती जमातीमधील लाडपांगे तिच्या भरतीची न्यायालयीन याचिका दाखल करण्यात आली होती. संपूर्ण महाराष्ट्रातील महानगरपालिका आरोग्य खात्यातील चतुर्थ श्रेणीच्या कर्मचाऱ्यांनी 2 वर्ष घरीच थांबून न्याय मिळण्याची वाट बघितली आणि 2024मध्येच औरंगाबाद खंडपीठामधून अनुसूचित जाती जमातीच्या चतुर्थ श्रेणी सफाई कर्मचाऱ्यांना न्याय मिळवून दिला. यामध्ये नाशिक महानगरपालिकामध्ये एकूण 52 कर्मचाऱ्यांना माननीय आयुक्त अशोक करंजकर यांच्या आदेशाने कामावर रुजू होण्याचे आदेशपत्रकही देण्यात आले आहे. यापैकी 64 कर्मचाऱ्यांपैकी 52 कर्मचाऱ्यांना जात पडताळणी व इतर कागदपत्रे तपासून नियमानुसार त्यांना वर्क ऑर्डरही देण्यात आले आहे. तसेच बाकीच्या कर्मचाऱ्यांचे फाईल हे नाशिक महानगरपालिका निर्णय घेऊन त्यांना वर्क ऑर्डर देण्यात येणार आहे. यासाठी अनुसूचित जाती जमाती लाडपांगे कमिटी शिफारसीनुसार कर्मचाऱ्यांच्या वारसांना महानगरपालिकेच्या नोकरीत सामावून घेण्यासाठी, कर्मचाऱ्यांच्या वारसांना न्याय मिळावा यासाठी म्युनिसिपल कर्मचारी कामगार सेना संघटनेचे अध्यक्ष सुधाकर भाऊ बडगुजर व पदाधिकारी यांनी वेळोवेळी या प्रकरणासंदर्भात पाठपुरावा केला व कर्मचाऱ्यांना न्याय मिळवून दिला. तसेच दिनांक 24/9/2024 रोजी खाते प्रमुख घनकचरा संचालक आवेश पलोड साहेब यांनी दिलेल्या विभागात कामावर हजर होण्यासाठी आदेश केले आहेत. सदर कर्मचारी यांना नियुक्तीपत्र वाटप करताना म्युनिसिपल कर्मचारी कामगार सेनेचे पदाधिकारी तुषार ढकोलिया व सभासद सदस्य उपस्थित होते.